नमस्कार. आज 27 नक्षत्र आणि 27 नक्षत्राला जन्मलेल्या व्यक्तींचे स्वभाव हा आज जरा आगळा वेगळा ज्योतिषशास्त्राशी निगडीत असणारा आज हा विषय घेतलेला आहे. पहा, तर आवड असते आणि तो एक आवडीचा छंदाचा ज्योतिषशास्त्र हा माझा विषय आहे. पहा, नक्षत्राची एकूण संख्या 27 आहे. एका राशीचं अडीच नक्षत्राशी असते, एक राशी अडीच नक्षत्राची असते. अशा प्रकारे 12 राशी तयार झाल्या आहेत. या नक्षत्रावर आपला स्वभाव निर्धारित होत असतो. आता पहिले नक्षत्र अश्विनी. अश्विनी नक्षत्रात बौद्धिक प्रगल्भता, तेज, स्मरणशक्ती, चंचल व चतुराई असे गुण अश्विनी नक्षत्रात जन्मलेल्या लोकांच्या अंगी असतात. पहा, प्रगल्भ विचाराचे असतात, बौद्धिक असतात, ज्ञानी असतात, विविध कार्यकौशल्य आणि चातुर्य, शहाणपण आणि तितकेच चंचलही असतात. हे असे अश्विनी नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीचे स्वभाव असतात. 2 नंबर भरणी. भरणी नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती स्वार्थी वृत्ती, स्वकेंद्रित न होणे, तसेच स्वतंत्र निर्णय क्षमताचा अभाव या नक्षत्राचा स्थायी भाव आहे. म्हणजे स्वार्थी वृत्ती, मला तर हवं आहे आणि मला मिळालेलं दुसऱ्याला द्यायचं नाही, हा स्वतःच्या संकुचित विचाराचा भाव हा भरणी नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीचा असतो. पहा, कृतिका नक्षत्र. कृतिका नक्षत्रात जन्मलेले लोक अधिक संतापी, आक्रमक व अहंकारी असतात. मात्र त्यांना शस्त्र, अग्नी, वाहन यापासून भीती असते. बरोबर आहे. अहंकारी व्यक्तीला हितशत्रू भरपूर असतात आणि त्यांना सन्मान स्वतःपासूनच हवा असतो, दुसऱ्याने द्यावा. त्यानंतर ते माणसं क्षणात रागवतात, कारण मी हा अहंकार असतो आणि या अहंकारात तो व्यक्ती त्याच मानसिकतेमध्ये जीवन जगत असतो. कृतिका नक्षत्राचं ते वर्णन आहे. पहा, तर 3 झाले. तर रोहिणी नक्षत्र. रोहिणी नक्षत्रात जन्मले घेतलेले लोक प्रसन्न, कलेचे प्रावीण्य मिळवणारे, निर्मळ मनाचे व उच्च अभिरुची असणारे असतात.
बरोबर आहे. त्यांची चित्त प्रसन्न असलं, त्यांची कल्पकता असते, नाविन्याचा शोध घेण्याची सकारात्मक दृष्टी असते. मृग राशी बुद्धिवादी, भोगवादी यांचा समन्वय, उत्तम बुद्धिमत्ता तसेच यांचा वापर कार्यासाठी करणे हा या नक्षत्राच्या लोकांचे विशेष गुण असते. आर्द्रा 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 नक्षत्र असणारे लोक खूप संतापी असतात. निर्णय घेताना ते नेहमी द्विधा मनस्थितीत सापडतात. ते संशयी असतात. पुनर्वसू नक्षत्र. पुनर्वसू नक्षत्र असणारे लोक शांतताप्रिय असतात. अध्यात्म रुची अधिक रुची असते पुनर्वसू नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीची. तर आश्लेषा नक्षत्र. आश्लेषा नक्षत्राला जन्मलेल्या व्यक्ती जिद्दी स्वभावामुळे कधीकधी असे लोक अविचारी होऊन बसतात, कोणावर विश्वास ठेवत नाहीत, परंतु प्रत्येक कामात आ बैल मुझे मार. म्हणजे जिद्दी माणसं अविवेकी असतात आणि कुणाशीही भांडण त्यांना तात्काळ असतं सादर, म्हणजेच आ बैल मुझे मार. आश्लेषा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व नेहमी वादळाला आमंत्रण देत असतं. आता 9 नंबरची नक्षत्र मघा. स्वाभिमानी, स्वावलंबी, उच्च महत्त्वाकांक्षी, सहज नेतृत्व असे गुण मघा नक्षत्र असणाऱ्यामध्ये असतात. मघा स्वाभिमानी म्हणजे ज्ञान असतं त्यांच्यात, उच्च महत्त्वाकांक्षी असतात आणि त्यानुसार ते क्रियाशील आणि क्रियात्मक भाव जीवन जगत असतात. त्यामुळे अशा माणसाकडे नेतृत्व गुण असतो, महत्त्वाकांक्षी असतात, ते स्वावलंबी असतात, कारण ज्ञान तिथे सामर्थ्य. मघा नक्षत्राचे हे लक्षणे पहा. आता 10 नंबरची नक्षत्र पूर्वा. पूर्वा नक्षत्र असणारे लोक श्रद्धाळू, कलाप्रेमी, रसिक, छंदी असतात. ही पूर्वा नक्षत्राची चांगले म्हणजे श्रद्धाळू, श्रद्धावान लभते ज्ञानम. कला रसिकता गुण आहे, कलागुण असू द्या, तो पेंटिंग कला असू द्या, अजूक पुन्हा नंतर गायन कला असू द्या, छंद असू द्या, वाककौशल्य असू द्या, हे पूर्व नक्षत्र लोक कलाप्रेमी असतात, कला उपासक असतात, दर्दी असतात. संगीत, गायन वगैरे सगळे त्यांचं त्यांचं नाव लौकिक उच्चतम होतं पहा. आता नक्षत्र 11 क्रमांकाचं उत्तरा. या नक्षत्रातील लोक अधिक संयमी तसेच व्यवहारशील, अत्यंत परिश्रमी असतात. बरोबर आहे. परिश्रम आणि संयम दोन्हीचा समन्वय जर असला तर व्यावहारिक चातुर्य, शहाणपण आणि कार्यकुशलतेतून त्यांना यश संपादन होतं. अशी ही उत्तरा नक्षत्राची वैशिष्ट्य आहे पहा. या नक्षत्राला जन्मलेल्या व्यक्तींचा हा सुंदर असा गुण आहे पहा. हस्त नक्षत्र. हस्त नक्षत्राला जन्मलेल्या व्यक्ती कल्पनाशील, संवेदनशील, सुखी, समाधानी लोक या नक्षत्रात जन्म घेतात. कल्पनाशक्ती, कल्पना लय महत्वाची आहे. कल्पना एक आयडिया बना देती है कुछ अच्छा अच्छा, बरोबर आहे. तर संवेदनशील, दुसऱ्याच्या वेदना जाणून त्यानंतर त्याला सहाय्य करणं, सुखी समाधानी लोक असतात. आणि अशी सुखी समाधानी माणसं प्रेमळ, निर्मळ आणि मनाची स्वच्छ मनाची असतात. कल्पनाशक्तीवाली माणसं संवेदनशील असतात. दुसऱ्याची करुणा, प्रेम, वात्सल्य हा भावसुद्धा असतो. हस्त नक्षत्रात जन्मलेले. चित्रा, लेखक, कलाकार. चित्रा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती लेखक, कलाकार, रसिक तसेच भिन्नलिंगी आकर्षण आदी गुण चित्रा नक्षत्रात जन्म घेणाऱ्यामध्ये असतात. लेखक कल्पकता विचार असतात. कलाकार, कलावंत, विविध नाट्य आविष्कार, भाषण कौशल्य, रसिक गुणाचे नाट्य, अभिनय आणि भिन्नलिंग आकर्षण म्हणजे काही पात्र त्यांच्यात कल्पकतेमध्ये असते आणि ते कल्पकतेतून पात्राची त्यांची निर्मिती होऊन संवाद घडून नाट्य, अभिनय यातून भिन्नलिंगी म्हणजेच विरुद्धलिंगी अर्थात स्त्री आकर्षण ह्या चित्रा नक्षत्राच्या लोकांकडे विशेष असतं. आणि त्या आकर्षणात अशी माणसं एक सुंदर असं लालित्य, लावण्य जे रसिक असतात हे चित्रा नक्षत्रात. स्वाती, तर नक्षत्र स्वाती, स्वाती नक्षत्रात जन्मलेले व्यक्ती संयमी, मनावर नियंत्रण, समाधानी वृत्ती तसेच दुःखात खंबीरपणे उभी राहण्याची क्षमता या लोकांमध्ये असते. हे फिनिक्स पक्षासारखे असतात पहा, पुन्हा भरारी घेणार आणि संयमी असल्याने त्यांच्यात समाधान वृत्ती असते. पुन्हा पुनर्निर्मिती, पुन्हा नव्यानं क्षमतेनं उभारण्याची त्यांच्यात धाडस, हिंमत असते. अशी स्वाती नक्षत्राची वैशिष्ट्ये पहा. या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींचे ते एक चांगले गुण.
16व्या क्रमांकाचं नक्षत्र अनुराधा. कुटुंब वत्सल्य, शृंगारप्रिय, मधुरवाणी, छंदी असा या व्यक्तींचा स्वभाव असतो. कुटुंब वत्सल, कौटुंबिक जिव्हाळा, प्रेम आणि काही गरजा आहेत का यासाठी ते धडपडून काम करणार आणि कुटुंबाला सौख्य देणार. शृंगार आणि कौटुंबिक जीवन आणि मधुरवाणी हे अत्यंत आवश्यक आहे. पहा, कठोरवाणी जर असेल तर भांडण असतं, मधुरवाणी असेल तर प्रेम असतं, शांतता असते आणि नाविन्याचा कल्पक भाव असतो. शृंगार रस हा शृंगार प्रिय जर असेल तर तिथं शुक्र ग्रह प्रसन्नतेचा भाव देतो आणि संपन्नतेसाठी लक्ष्मी वरद हस्ते त्यांच्यावर कृपा वर्षाव करते. असा हा अनुराधा नक्षत्राचा भाव आहे. पहा, अशा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीचे सुंदर असे लक्षणं आहेत. कुटुंब वत्सल, शृंगारप्रिय, मधुरवाणी, छंदी असा या व्यक्तींचा स्वभाव असतो. 17 क्रमांकाची नक्षत्र ज्येष्ठा. स्वभाव निर्मळ, परंतु शत्रू ओळखून त्याच्यावर पाठीमागून वार करणारे असतात. ज्येष्ठा स्वभाव निर्मळ, परंतु शत्रू ओळखून जशास तसं, टिट फॉर टॅट असा हा ज्येष्ठा नक्षत्राचा गुणविशेष आहे. आक्रमक तर आहे पण संयमी आहे आणि स्वभावाचे निर्मळपणासुद्धा आहे. म्हणजे वीरत्व हा गुण ज्येष्ठा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीमध्ये असतो. आता 18 क्रमांकाची जी नक्षत्र आहे ते नाव मूळ. मूळ म्हणजे मूल, पहिलं. जीवनाचा पूर्वार्ध कष्टदायी व उत्तरार्ध सुखात जात असतो. आधी केले मग यशस्वी झाले, हा कर्मयोग सिद्धांत आहे. मूळ नक्षत्रात जीवनाचा पूर्वार्ध कष्टदायी असतो. अगोदर कष्ट करावे लागतात, कष्टातून मिळणारं जे फळ असतं ते समाधान प्राप्त होतं आणि त्यातून उत्कर्ष विकास होतो. कुटुंबात ही व्यक्ती रममाण असतात. कुटुंबात ही व्यक्ती रममाण दिसत नाहीत. कुटुंबाच्या गरजा पुरतात आणि संपन्नता असते, परंतु राजकारणात या व्यक्तींचा हात कोणी धरू शकत नाही, कारण त्यांना तितकी कल्पकता असते आणि नेतृत्व कौशल्य असतं, संघटन कौशल्य असतं. त्यामुळे अशी कलाप्रेमी तसेच कलाकार या नक्षत्रात जन्मतात घेतात. मूळ नक्षत्रात पूर्वाषाढा 19 क्रमांकाची नक्षत्र पूर्वाषाढा. शांत, धावपळ न करणारी, समाधानी व ऐश्वर्यप्रिय व्यक्ती या नक्षत्रात जन्म घेतात. म्हणजे पूर्वाश्रम म्हणजे वाडवडिलांची पूर्वपुण्याई आणि त्यांचं जी कृपा संपदा त्यावर अशी माणसं शांत, धावपळ न करता समाधानी, ऐश्वर्यप्रिय व्यक्ती, कारण त्यांच्यात ऐश्वर्य योग हा पूर्वपार असतो. म्हणून पूर्वाषाढा नक्षत्राच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये पूर्वच संचित त्यांचं ऐश्वर्य संपन्न असतं. त्यामुळे अशी माणसं सुखासमाधानात आनंदी असतात. आता 20 क्रमांकाची नक्षत्र उत्तराषाढा. विनयशील, बुद्धिमान, अध्यात्मरुची घेणारे व प्रत्येकाला मदत करणारे लोक या नक्षत्रात जन्म घेतात. आता हे संत, गुरु आणि ऋषीमुनी परंपरेला साजेसं असं जीवनमान असे उत्तराषाढा व्यक्तींचे जीवन असते. अध्यात्म म्हणजे भगवत चिंतन, भगवत कार्य, मानवता आणि दया तेथे धर्म, धर्म तेथे सुखागम असा हा संतांचा सन्मार्ग त्यांच्या जीवनामध्ये असतो. असं हे उत्तराषाढा नक्षत्राचे एक वैशिष्ट्य आहे पहा. तर 21 क्रमांकाचे नक्षत्र श्रवण. श्रद्धाळू, परोपकारी, कर्तृत्ववान असा या व्यक्तीचा स्वभाव असतो. श्रद्धावान लभते ज्ञानम. कर्तृत्ववान, कर्तृत्ववान हा श्रद्धा भाव हा भगवत कृपेतून प्राप्त होतो. असे व्यक्ती ह्या संयमी विवेकी असतात. श्रद्धा श्रद्धा लभते ज्ञानम, ज्ञानाची त्यांची वलय असते, भक्तीचा सन्मार्ग असतो. हे श्रावण नक्षत्राचे एक विशेष गुण. आता 22 क्रमांकाचे नक्षत्र धनिष्ठा. धनिष्ठा नक्षत्र असणारे लोक क्रोधी, असंयमी, अहंकारी असतात. धनिष्ठा नक्षत्र असणारे लोक क्रोधी, असंयमी तसेच अहंकारी, क्रोधयुक्त त्यांचं जीवन असतं. चेहरा राकट असतो, चेहऱ्यावर रुक्षता असते, अहंकार असतो, बोलताना तप्त शीघ्रकोपी आणि उच्छाद प्रमाद घालणारी अशी माणसं धनिष्ठा नक्षत्रात जन्मलेली असतात. त्यांचं देहबोली, देह गुण, त्यांची वाणी, त्यांचा विचार, त्यांचं वागणं, त्यांचं जगणं हे क्रोधी, असंयमी असते. क्षणात शीघ्रकोपी असा भाव असतो धनिष्ठा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीचा. 23 क्रमांकाची नक्षत्र शततारका. व्यसनाधीनता, कामवासनेकडे हे नक्षत्र असणारे लोक अधिक झुकतात. स्वैराचार आणि व्यसन म्हणजे मदिरा, इतर अंमली पदार्थाच्या आहारी गेलेली माणसं या नक्षत्रात जन्मलेली असतात. शततारका. तर 24 क्रमांकाची नक्षत्र पुष्य नक्षत्र. पुष्य नक्षत्र असणारे लोक दानप्रिय, बुद्धिमान असल्याने समाजात एक वेगळ्या प्रकारचे वलय तयार करतात. या लोकांचा जनसंपर्कही दांडगा असतो. पुष्य नक्षत्र. पुष्य नक्षत्र हे शुभ नक्षत्र आहे. असे दानप्रिय आणि बुद्धिमान म्हणजे ज्ञानसंपदा प्राप्त असणारे व्यक्ती ह्या पुष्य नक्षत्रात त्यांचा जन्म असतो. तर सर्वांना सर्वमान्य, लोकप्रिय आणि सर्वांशी हितगुज साधण्याचं त्यांचा लोकसंपर्क, लोकसहवास हा त्यांना जनप्रिय व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. त्यांचे लोकप्रियतेचं वलय त्यांच्या मागे असतं पुष्य नक्षत्राचं. आता 25 क्रमांकाचं जे नक्षत्र पूर्व भाद्रपद. अधिक बुद्धिमान, संशोधक वृत्ती तसेच वेळ काळानुसार चालणारे कुशल लोक या नक्षत्रात जन्म घेतात. अधिक बुद्धिमान, न्यायप्रिय भूमिका, संशोधक वृत्ती, विविध प्रकारचे शास्त्रज्ञ आणि विज्ञानप्रिय साधक या पूर्व भाद्रपदा नक्षत्रात जन्मलेले असतात. काळानुसार कुशल लोक या नक्षत्रात जन्मतात. अशी ही पूर्व भाद्रपदा नक्षत्राची वैशिष्ट्ये पहा. 26 क्रमांकाची नक्षत्र उत्तरा भाद्रपदा. मोहक चेहरा, संवाद कौशल्याने निपुण, चंचल व इतरांना चटकन मोहून घेणे हा स्वभाव या नक्षत्रात जन्म घेणाऱ्या लोकांचा असतो. म्हणजे आकर्षक व्यक्तिमत्व, संवाद कौशल्य गुण आणि हजरजबाबी आणि हास्यमुद्रा, त्यामुळे आपलासा माणूस आपलेपणाचा भूमिका ही उत्तरा भाद्रपदा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे दैदिप्यमान आणि शोभायमान असतं आणि हजरजबाबी आणि भाषा कौशल्य हा गुण उत्तरा भाद्रपदाचा असतो. आता 27 शेवटचं नक्षत्र, त्या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव गुणधर्म. रेवती नक्षत्र. रेवती नक्षत्र असणारे लोक सत्यवादी, निरपेक्ष, विवेकप्रधान असतात. ते नेहमी जनकल्याणासाठी झटत असतात. म्हणजे समाज.